दे दणका.
तुला सांगतो ना, असे असे लोक पाहिले नाही मी दुनियामध्ये. बहुत डेंजर आहे, बहुत डेंजर. अरे काय, या सगळ्या लोकांना पाहिल्यानंतर मला एक समजलं भाऊ, काय कधी कोणत्या माणसाला उधारी देऊ नये आणि कोणत्या माणसाकडून उधारी आपण घेऊ नये.
एकदम खरी गोष्ट.
अरे बहुत डेंजर धोका देते.
हो, तुले कोणी धोका दिला का?
अरे मा बहिणीनं.
बहिणी ना?
हा?
कसा का?
अरे घरच्या घरी माझ्या बहिणीनं बुद्धू बनवलं मला. काय मी तिला एक दिवशी म्हणलं मला दोनशे रुपये उधार दे, तर तिने मला दिले.
मग परत केले का नाही तुला?
केले रे बाबा, तीन वेळा वापस केले.
केले ना?
पण तरी बी ते म्हणते का शंभर रुपये बाकीच आहे माझ्याकडे.
हा, शंभर रुपये कसे का बाकी? तुला हिशोब समजून नाही सांगितलं का तिले?
अरे बाबा सांगितला, पण ऐकायला खाली नाही ते. अरे तिचे तर जाऊ दे, पण लोकांचे पण उधारी देणं बाकी आहे यार. एक तर या कोरोना पासून का नाही काही काम धंदा नाही, असं वाटतं मरतो का काय आपण. <laughs> अरे मी मेलो तर तू एकटा पडशील नाही का? हा, तुला सांगून ठेवतो, तू अजिबात नाराज व्हायचं नाही आणि रडशील तर बिलकुल नाही.
हा?
पण ते बघ, तू सीधा वरती जे जो मग आपण पिंपळाच्या झाडावर बसून आपल्याकडून जे आपली उधारी मागून राहिले ना त्याला मस्तपैकी घाबरू.
मी
हो.
ए भगवे, मी नाही वरता येत आणि कोणाला घाबरवत बी नाही.
काऊन बे?
मले कोणाची हाय लागणार नाही बापू.
हम्म. पण काऊन बे, तू पण बहुत लोकांकडनं उधारी पैसे घेतले बे. मग
हो ना, घेतले ना तर घाबरतो का?
पण मग तुले लोकांची तर हाय तर लागतच असेल ना.
अबे मी उधारी पैसे लोकांकडून याच्यासाठी घेतो की मी जास्त दिवस जगलो पाहिजे.
काय घेतात ते कसं का बे?
हे बाय, जो मला उधारी देते ना त्याला असं वाटते का मी मेलो तर त्याचे पैसे बुडत, म्हणून तो देवाजवळ दुवा करते का मी मेलो नाही पाहिजे म्हणून, आणि म्हणून मी उधारी घेतो.
हा हा हा. हा?
दे दणका.